आज आपण या वैश्विक जी सभा झालेली आहे, विराट महासभा, या सभेचे अनेक वैशिष्ट्ये आणि त्या वैशिष्ट्यापैकी हे एक आहे की महाराज आणि महाराजांचे मावळे हे आलेले आहेत आणि आपण त्यांना त्यांनी म्हणजे हे सगळं कसं पद्धतीनं हे केलं तर ते विचारू. तुम्ही कुठून आले आणि अशा वेशामध्ये आणि सगळ्या मावळ्यासह इथं यावं असं का वाटलं?
माझं गाव तळणेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. तसेच आम्ही 4-5 दिवसापूर्वी नियोजन केलं होतं, आपण महाराजांच्या किंवा मावळ्यांच्या वेशभूषात जाऊया, तिथं सगळ्यांना प्रोत्साहन करूया किंवा सगळे ह्या गोष्टीपासून एकत्रित येतील, त्या गोष्टीचा भेदभाव करून ही सगळी मावळे वगैरे आम्ही जमा केले. तसेच आम्ही तळणेवाडी ते इतर 40 ते 35 किलोमीटर या अंतरावर पायी चालत आलो आहे.
धन्यवाद. आणि जसं मनोज पाटील जरांगे आणि बाकी महाराष्ट्रातून आज आलेले सगळे मावळे हे एक त्यांचं प्रतीकच आहे आणि तुम्ही त्याच पद्धतीने इथं आलात आणि तुम्ही पण तुमचे अनुभव आहेत ते काही सांगा.
ते मराठ्यासाठी लढले इतके दिवस, 17 दिवस त्यांनी उपोषण केलं, आम्ही एक दिवस का करत नाहीत? त्यासाठी आम्ही पायी चलत आलो आहेत आणि आम्ही मावळे सारे सर्वजण आलो आहोत. ते आमचे मराठ्याचे राजेच आहेत माझे थोडक्यात, आणि त्यासाठी आम्ही सारे मराठी मावळेच्या वेशात आलो आहेत. त्यांना समोर.
आणि तसंच हे जे सकारात्मक PC news channel आहे, तर या चॅनलच्या माध्यमातून मी महाराजांना मुजरा करतो आणि तसंच यांना सुद्धा आपलं काही मत व्यक्त करायचं आहे.
मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लीम मावळा आहे. आम्हाला असं वाटतं की मराठ्याला आरक्षण भेटलंच पाहिजे. महाराष्ट्र आरक्षण हे हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण भेटलंच पाहिजे, कारण की 70% वाला मागं राहतो आणि 35% वाला पुढं जातो. आरक्षण आम्हाला भेटलंच पाहिजे. आमच्या मित्राला आरक्षण भेटलंच पाहिजे, माझी एवढीच विनंती आहे.
मी सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून तुमचे आभार व्यक्त करतो आणि महाराजांसोबत जसे मावळे सगळ्या समाजाचे होते, तसंच आजच्या या विराट सभेसाठी सुद्धा सगळ्या समाजाचे मावळे आलेले आहेत.
आपण सर्व सकळ मराठा बांधव, आपले राजे मनोज जरांगे पाटील यांनी बऱ्याच दिवसापासून उपोषण केलेलं आहे. त्यांना आपण हे प्रोत्साहन देण्याकरता आम्ही या वेशभूषेत आलोत आणि आपले सर्व मराठ्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना हे कळावं की आपल्या मराठ्याला आरक्षण द्यावंच लागणार आणि घेणारच, हे आम्ही ठाम आहे मताने आणि त्यांना द्यावाच लागणार. नाहीतर ह्याच्यातून जर त्यांनी आरक्षण नाही दिलं तर ह्यापुढे अनेक विराट मोर्चे होणार आहेत आणि त्यांना याची दखल घेण्यात यावी. हीच
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय, जय.
यांनी ही मुलाखत दिली आणि ह्या सभेमध्ये झालेले वेगवेगळे प्रसंग हे मला नोंदवण्याची एक संधी मिळाली आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे जे आपण तुम्ही जे केलेलं आहे ते पोहोचवण्याचा या चॅनलच्या माध्यमातून मी प्रयत्न केला. धन्यवाद.